कृपया लक्ष द्या. One zero one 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 down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर येत आहे.
आज चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. कधी एकदाच गावाक जातय असा झाला. बाप्पा येऊक फक्त तीन दिवस रवले हत आणि अजून बाप्पाचा मकर सजूचा. काय करणार, हे कामावरचे सुट्टीच देऊक मागत नाही ना, म्हणून जरा उशीरच झालो. पण असो, शेवटी सुट्टी गावलीच. नेहमीप्रमाणे आपली सवारी कोकण कन्या आपल्या सोबतीकच असा. फक्त लवकरात लवकर Kankavli त पोचवल्यान म्हणजे झाला. चला आता मिरग्याचो पाऊसही झालो, वाळाक चांगलो झरोही फुटलो हा आणि शेतातली कामं सुद्धा झाली. आता आपल्या लाडक्या बाप्पाची सवारी. सहा सप्टेंबर. आज आम्ही आमच्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत घरी घेऊन जात आहोत. यावर्षी आमचा बाप्पा आमचा राजा, जंगलाचा राजा म्हणजेच सिंहासोबत विराजमान झाला आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू,
पाणी धर. धर या मीठ घ्या आता वत वतून वतून घाल. जरा जास्त नको पाणी हा, ला- लावा. हा, बस बस आणि असं तीन केप सगळ्यात व्हायचा टाक सगळं. अकडे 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 आणि पायाला पाणी होत दोन त्याच्या पण होत.
आज सप्टेंबर सात, आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना.
सकल जगाचा तारणहार तू,
सगळेच त्याच्या स्वागतासाठी उत्सुकता आहेत. bappa घरी आल्यावर एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि घरात एक सकारात्मक शक्ती दरवळते. सगळे एकत्र येऊन बाप्पाची सेवा करतात.
नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.